पाझर तलावाच्या नावाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील दर्गनहळ्ळीच्या शेतकऱ्यांना सरकारने सोडलं वाऱ्यावर. शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या, परंतु शेतकऱ्यांना एक रुपडीही मोबदला न दिल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल, शेतकरी झाले बेवारस. त्यांचीच कैफियत जाणून घेण्याचा प्रयत्न सुरत चेन्नई शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट महारुद्र जाधव यांनीही केला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील दर्गनहळ्ळी या ठिकाणी 1970 साली झालेला पाझर तलाव आणि त्यानंतर या ठिकाणी शासनाने कोणत्याही प्रकारचं भूसंपादन न करता शेतकऱ्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडून त्यांच्या जमिनी लाटण्याचाच एक प्रकारे प्रयत्न केला आहे. त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करून संपूर्ण पिकं आणि त्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी या सरकारला कधी दिसणार, अशा प्रकारचा टाहो या शेतकऱ्यांनी फोडला आहे. अनेक शेतकऱ्यांना भावना अनावर झाल्या, अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आलं. आपली उभी पिकं पाण्याखाली गेल्यामुळे आणि एक रुपयाही सरकारकडून मदत न मिळाल्यामुळे जमिनी पाण्याखाली गेल्यानंतर आता आम्ही जगायचं कसं, असा यक्ष प्रश्न या शेतकऱ्यांपुढे उभा राहिला असून या शेतकऱ्यांनी या आम्हाला न्याय न मिळाल्यास जलसमाधी याच तळ्यात घेण्याचा इशारा या सरकारला दिलेला आहे. या शेतकऱ्यांची जवळपास 142 एकर जमीन या पाझर तलावाच्या नावाखाली सरकारने लाटले आहे, असा या शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. हे
नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील दक्षिण सोलापूर या तालुक्यामध्ये दर्गनहाळी या गावात आलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून या गावातील लोकांची अनेक वेळेस फोन आले. फोनवरून खूप सांगायचे की आमच्या इथे हा तलाव झालेला आहे, हा तलाव बेकायदेशीर आहे. तर खरे पाहिले तर कागदपत्रे दप्तरामध्ये पाहिल्यानंतर कुठलीही कागदपत्र दिसून येत नाहीत. तर या तलावाची पार्श्वभूमी जर सांगायची म्हटलं तर हा तलाव 1970 साली ही जमीन शेतकऱ्यांची ताब्यात घेतली. हे शेतकरी आहेत. अनेक शेतकरी या तलावामुळे बेवारस झालेले आहेत, बेघर झालेले आहेत. तर या सुरत चेन्नई शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं या सर्व शेतकऱ्यांनी बोलवून घेत समितीला बोलवलं आणि या शेतकऱ्यांच्या व्यथा एक एक आपल्यासमोर येत आहेत. मला मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 70 ते 80 एकर जमीन या तलावामध्ये जात आहे. त्यानंतर या तलावाचं खोलीकरण, उंचीकरण करण्यासाठी जवळपास 5 कोटी रुपयाचं याच्यावरती टेंडर झालेलं आहे. जर एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनी, अतिक्रमण झालेल्या जमिनी अतिक्रमण करून जमिनी सरकार जर ताब्यात घेत असेल आणि शेतकऱ्याला कुठलाही मावेजा न देता त्या शेतकऱ्याच्या जमिनी ताब्यात घेऊन त्याच्यावर बेकायदेशीरपणे दंडलशाही पद्धतीनं भूसंपादन न करता त्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्यामुळे या शेतकरी देशोधडीला लागलेले आहेत. पाठीमागं द्राक्ष बागायतदार आहेत, त्याचबरोबर जे बागायत जमिनी आहेत त्या असे शेतकरी आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या बागायत जमिनी अक्षरशः पाण्यामध्ये बुडून गेलेल्या आहेत. पाठीमागं जर बघितलं तर अनेक चांगल्या जमिनी, काळ्या जमिनी या भूसंपादनात घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर गेल्या वर्षी काही लोकांच्या जे जमिनी बसल्या होत्या, काही लोकांचे जे चांगलं गुन्ह्या गोविंदानं संसार चालले होते, अशाही जमिनी सरकारने आमचं भूसंपादन केलेलं क्षेत्र म्हणून दंडेलशाहीने त्यांच्या जमिनी सुमारे दोन दोन परोस खांदून घेतलेले आहेत आणि हे भराव खांदलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झाले आहेत. गेले जवळपास 50 वर्ष या सोलापूरच्या जिल्हा परिषदच्या कंपाऊंडच्या कडेला फिरून आम्हाला कुठंतरी मावेजा मिळतोय का, दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरात टाकतंय का कोण, या आशेने हा फिरणारा शेतकरी, हवालदिल झालेला शेतकरी ज्यावेळेस इकडे समितीकडे आलेला त्यावेळेस समितीनं हा संघर्षाचा विषय समोर आणलेला आहे आणि शेतकरी इतके हवालदिल झालेले आहेत की आता जर बघितलं तर अनेक शेतकरी मरणाच्या दाढेमध्ये उभे आहेत. काही शेतकऱ्यांनी स्वतःची घरदारं सोडून जगण्यासाठी, मुलाबाळांना शिकवण्यासाठी बाहेरची गावं गाठली. आता ही तिसरी पिढी आपल्या समोर आलेली आहे. दोन पिढ्या तर या भूसंपादनाने गिळंकृत केलेल्या आहेत. ही तिसरी पिढी आता कसबशी काहीतरी चार इयत्ता शिकून आता या भूसंपादनातील आम्हाला पैसे मिळतील का याच्याकडे या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु भूसंपादन कायदा आणि सगळ्याचा जर विचार केला असता तर शेतकऱ्यांना पैसे द्यायलाच हवे, बेकायदेशीर शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पाय ठेवता येणार नाहीत असं वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हे जे हवालदिल झालेले शेतकरी अगदी जनआंदोलन करण्याच्या तयारीत असणारे, त्याचबरोबर जलसमाधी घेण्याच्या तयारीत असणारे शेतकरी वर्ग आपण काय काय म्हणतोय ते बघूया. हे दर्गनहळी येथील तिसरी पिढी आहे, गुरुनाथ कोळी. गुरुनाथ कोळी, बोला, काय तुम्हाला बोलायचं आहे याबद्दल?
सर, आमचं जवळजवळ हे तलाव होऊन जवळजवळ एक 50 ते 60 वर्ष झालं. आमची वडिलोपार्जित जमीन यामध्ये गेलेली आहे. आमचं बघतो हे शेत आमचंच आहे, ते पूर्णपणे तलावाच्या पाण्यामध्ये बुडून गेलेले आहे. आणि अक्षरशः आम्हाला ज्या ऑफिसने गेलो त्या ऑफिसने काहीच आम्हाला उत्तर दिले नाही. ज्या ऑफिसला जातो त्यांनी आम्हाला आज करू काम, उद्या करू, डॉक्युमेंट सापडत नाही आहेत, असे करून तुम्हाला बेकायदेशीरपणे काम थांबवता येत नाही असे म्हणून आम्हाला काम पण थांबवू दिले नाहीत. याबद्दल आम्ही निषेध करतो. आणि
त्याच्यानंतर
प्रभुलिंग कोळी.
प्रभुलिंग कोळी आपल्यालाच त्यांची व्यथा सांगत आहेत. त्यांची व्यथा तर अशी आहे की काळजाला भिडणारी व्यथा आहे. त्यांच्या घरी मध्यंतरीच मयत झालेले आहेत. या सर्व अक्षरशः उपचार करण्यासाठी पैसे नसणारी व्यक्ती केवळ उपचार किंवा पैशाअभावी दररोजचं जगणं मुश्किल झालेले असे शेतकरी प्रभुलिंग कोळी. कोळी साहेब बोला.
थोडे माते डेट ಬರ್ತದೆ.
आता अशी स्थिती आहे की या गेल्या तीन पिढ्या, तीन पड्यांचा त्यांचा आवाज दबलेला आहे. आता त्यांना बोलता येणार नाही काय, अशी स्थिती आहे की ते इतके खचून गेलेले आहेत की आता त्यांची शेती पण गेलेली आहेत, घरची लोक पण गेलेली आहेत आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आता कसं बसं त्यांना आम्ही सावरलं. अक्षरशः ते म्हणत होते की आम्ही या पाण्यातच जलसमाधी घेऊन हे संपवितो. कोळी साहेब, निश्चित आपल्याला न्याय मिळेल असं भावूक झालेलं वातावरणामध्ये आपण या दर्गनहळी येथील तलावाच्या ज्या शेतकऱ्यांच्या हे आहेत, तर दुसरे एक शेतकरी आहेत
शंकर कोळी.
वर्धेशंकर कोळी. तुमचं एक दोन वळीमध्ये, एक चार शब्दामध्ये मनोगत सांगा, काय काय केलं तुम्ही याच्यासाठी?
1975 पासून आपला वडील फिरत होते पैशासाठी. त्यावेळी लोकांनी काय म्हणले, ऑफिसवाले, तुम्हाला पैसे भरपूर मिळणार, शेत घ्या कुणीकडे बी काय बी, असं काय तरी ठोकले आमच्या वडिलांना वगैरे, काकांना, आजोबांना, सगळं काय तर गप्पा मारले उगा.
मिळालं का पैसे?
एक रुपये दिलं नाही, ते एक रुपये घेतलं नाही आजपर्यंत. मी सुद्धा पूर्ण कुठला ऑफिस एक शिल्लक ठेवलेला नाही आजपर्यंत. माझं आता नाही नाही म्हटलं तर 55च्या पुढे वय आहे. 1986 पासून फिरतो मी पण.
तुमच्याबद्दल असं कळलं की तुम्ही या तळ्याच्या पाठीमागं पैसे मिळवण्याच्या अपेक्षेने तुम्ही वेगवेगळ्या ऑफिसेसला गेले, परंतु उपासमारीची वेळ आली आणि गाव सोडून गेले. हे खरं आहे का?
गाव सोडून गेलेला 100% गावाला सुद्धा माहित आहे मी गाव सोडून गेल्याबद्दल. हे शेतामुळेच गाव सोडून गेलेला आहे मी. वैतागून वैतागून गेलेला आहे मी तलावामुळेच.
तलावामुळे.
आजपर्यंत खूप फिरलो मी.
म्हणजे अशी अवस्था झाली आहे की शेती शोधण्याच्या किंवा शेतीचा मावेजा मिळवण्याच्या नादामध्ये अक्षरशः स्वतःचं आयुष्य संपण्याची वेळ आली आणि कुठंतरी जगायला आसरा पाहिजे म्हणून दुसरीकडे काम करण्यासाठी गेलेले हे वर्धेश्वर कोळी.
पूर्णच गमावलो मी त्यावेळी.
त्यानंतर पाठीमागं गोरे.